सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिरपूर शहरातील खाटीक गल्लीत एलसीबीची धडक कारवाई. हजारो गोवंश जातीचे चामडे जप्त करीत नष्ट करण्याची कारवाई रात्री उशिरापर्यंत करण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी शिरपूर शहर पोलिसांच्या मदतीने शहरातील खाटीक गल्लीतील एका घरावर छापा टाकला असता हजारोंच्या संख्येने गोवंश जातीचे जनावरांचे एक ट्रॉली व पिकअप भर चामडे आढळून आले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची व मुद्देमाल नष्ट करण्याची कारवाई रात्री उशिरापर्यंत सुरू होती. घटनास्थळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील आणि पोलीस अंमलदार उपस्थित होते. Majha Khandesh news bureau, Shirpur.
Shirpur शहरात मोहम्मदिया नगरमध्ये एका बंदिस्त घरामध्ये गोवंश जातीच्या जनावरांचे चामडे ठेवल्याची इन्फॉर्मेशन होती. त्या पद्धतीने माननीय पोलीस अधीक्षक अ, श्रीकांतजी धिवरे सरांनी आदेशित केल्याप्रमाणे सदर ठिकाणी येऊन खात्री केली असता इन्फॉर्मेशनमधील अ, घरामध्ये तसेच चामडे आढळून आले. त्याप्रमाणे अ, श- शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री के के पाटील, त्याचप्रमाणे वेटरनरी डॉक्टर व नगर परिषदेची टीम असे सर्वांना पाचारण करून पुढील कारवाई करीत आहोत. धन्यवाद.